नागपंचमीला वारुळाची पूजा केल्यानंतर महिला आनंदाने झोका खेळतात. यात पुरुष मंडळीही सहभागी होतात. झाडाला उंच झोका बांधून मनसोक्त झोका खेळण्याचा आनंद घेतात. मात्र शहरी भागात सिमेंटच्या जंगलात झाडेच राहिली नाहीत, त्यामुळे शहरात कमी प्रमाणात झोके दिसून येतात. वारुळाची पूजा करून झाल्यानंतर महिला नागपंचमीच्या दिवशी मनसोक्त झोके खेळतात. झाडाच्या फांदीला झोका बांधून गाणी गात झोका खेळतात. पूर्वी झिम्मा फुगडी खेळण्याची प्रथा देखील या दिवशी होती, परंतु कालांतराने माणसाने पर्यावरणाचा ऱ्हास केल्याने झोका बांधण्यासाठी झाडांची कमतरता भासायला लागली. जे मोठमोठे झाडे शिल्लक राहिले तेही महामार्गालगतच. मात्र त्या ठिकाणी झोका खेळणे म्हणजे धोकादायक असते. परंतु झोका खेळण्याच्या नादात बऱ्याच महामार्गावर झोके बांधण्यात आल्याचे दिसून आले. आपण खेळण्याच्या नादात किती मोठी चुकी करतो हेही त्यांच्या लक्षात येत नाही. झोका उंच जात असताना खालून भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्यांचे देखील यांना भान राहिले नाही आणि पालक देखील घरातच बसून राहिल्याने या ठिकाणी बांधण्यात आलेला झोका धोकादायक होता हे खेळणाऱ्यांच्या लक्षातही देखील आले नाही. म्हणूनच सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या माध्यमातून आवाहन करण्यात येते की सण हे सुखासमाधानासाठी साजरे करतात, परंतु अशा धोकादायक स्थितीत आनंद न घेता आपल्या घराजवळ झोके बांधून त्याचा मनसोक्त आनंद घ्यावा, हीच विनंती. SN न्यूजसाठी तुषार काळेसह प्रशांत सोनवणे.
नमस्कार. आज नागपंचमी. नागपंचमी या दिवशी ठिकठिकाणी नागदेवतांची मिरवणूक काढली जाते व त्याच दिवशी पूजाही केली जाते. तसेच या दिवशी मोठ्या प्रमाणात झोके खेळण्याचा आनंद घेतला जातो. परंतु शहरीकरण वाढत असल्याने वृक्षही नष्ट होत चालले आहेत. यामुळे मुले व अनेक लोक या सणाला झोक्यांचा आनंद घेऊ शकत नाही. आज नागेश्वर या ठिकाणी हा एक पूर्वापार चालत आलेला झोका पंचमी हा खेळ खेळला जात आहे. मोठ्या प्रमाणात लोक याचा आनंद घेताना दिसून येत आहे. आपण SCNच्या माध्यमातून याचा आनंद घरबसल्या घेऊयात. धन्यवाद. कॅमेरामन प्रशांत सोनवणेसह तुषार काळे, SCN news, Sinnar.